नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 14वा. कथासार. आपल्या कृपेने सारामृताचे 13 अध्याय पूर्ण झाले. आता त्याच कृपेच्या बळावर पुढील चरित्र वदवून घ्यावे अशी श्री स्वामींचरणी विनंती करीत ग्रंथकार या अध्यायाचा प्रारंभ करता झाला. श्री स्वामीरायांची भक्ती कशी करावी असा प्रश्न अनेक स्वामी भक्त ग्रंथकाराला विचारते झाले. तेव्हा भक्तांच्या मनातील शंका समस्यांचे निराकरण करण्याच्या हेतूने श्री स्वामींची उपासना व भक्ती कशी करावी याचे मार्गदर्शन ग्रंथकाराने या अध्यायात केले आहे. सकाळी उठून श्री स्वामींचे स्मरण करावे. त्यानंतर शुद्ध मनाने सर्व नित्यकर्मे आटोपून आसनावर बसावे आणि श्री स्वामींची मनोभावे पूजा करावी. एकाग्र चित्ताने श्री स्वामींना स्नान घालून चंदनादी लेप करावा. सुगंधी फुले अर्पण करावी. धूप दीप नैवेद्य तांबूल व दक्षिणा ठेवावी. नमस्कार करून श्री स्वामींचे नामस्मरण व प्रार्थना स्तोत्र म्हणावे. शक्य झाल्यास श्री स्वामींची सहस्त्र नामावली उच्चारून विविध गुणवैशिष्ट्यांनी नटलेल्या श्री स्वामींच्या अवतार कार्याचे गायन करावे. श्री स्वामींचरणी मस्तक ठेवून आपले, कुटुंबियांचे, समाजाचे स्वास्थ्य आणि कार्य उत्तम प्रकारे पूर्णत्वास जावे याकरिता प्रार्थना करावी. संत सज्जनांचा सहवास घडावा. व्यवहाराचा मर्यादित वापर करवून परमार्थाचा मार्ग प्रशस्त व्हावा याकरिता प्रार्थना करावी. दर गुरुवारी उपवास करून श्री स्वामींचे पूजन करावे. प्रदोष समयानंतर उपवास सोडावा. त्यामुळे चित्तबुद्धी सुदृढ होईल, मन शुद्ध होईल. जप जाप्य आणि मानसपूजेद्वारे श्री स्वामींना संतुष्ट करावे.
आपण श्री स्वामी भक्त आहोत याचा अहंकार बाळगू नये. आपल्या हातून घडणाऱ्या दांभिक कृतीमुळे श्री स्वामींचा कोप होईल याची जाणीव ठेवून प्रत्येक स्वामी भक्ताने श्री स्वामी कार्यात अग्रेसर व्हावे. चतुर्दशो अध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणा घना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परण पावना, दीनबंधो जगद्गुरु. आपुल्या कृपे निश्चित त्रयोदश अध्यायपर्यंत वर्णिले स्वामी चरित्र अमृत. आता पुढे वदवावे. आपुल्या कथा वदावया, बुद्धी देई स्वामी राया, ऐकोनी चरित्र श्रोतया, संतोष हो बहुसाळ. कैसी करावी आपुली भक्ती, हे नेने मी मंदमती, परिप्रश्न करिता श्रोती, अल्पमती सांगत असे. प्रातकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतरी ध्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करोनी. प्रातकर्मे आटोपोनी, मग बैसावे आसनी, भक्त धरोनी स्वामींचरणी, पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन, घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावोन, सुवासिक कुसुमे अर्पावी. धूप दीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिणा शुद्ध, अर्पावे नाना खाद्य, नैवेद्याकारणे स्वामींच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून, धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा. जोडोनिया दोन्ही कर, उभे राहावे समोर, मुखे म्हणावे प्रार्थना स्तोत्र, नाममंत्र श्रेष्ठ पै. आजानुबाहू सुहास्य वदन, काषाय वस्त्र परिधान, भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजिरी. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघहरणा, परात्परा कैवल्य सदना, ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा, लोकपाला सर्वेशा, अनंत ब्रह्मांडाधीशा, वेदवंद्या जगद्गुरु.
सुखधाम निवासिया, सर्व साक्षी तू करुणालया, भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन, तू आकाश तू जीवन, तूची वसुंधरा पूर्ण, चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर, तू विधाता तू इंद्र, अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता, तूची हवी आणि होता, दाता आणि देवविता, तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर, तूच व्यापिले समग्र, तुझ लागी आदिमध्याग्र, कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण, रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चांचरे, शास्त्रांतेही नावरे, विष्णू शंकर एक सरे, कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती, करवी करू आपली स्तुती, सहस्त्रमुखही निश्चिती, शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा, रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्षे दीनानाथा, दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना, आणावी जी आपुल्या मना, कृपा समुद्री यामिना, आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य, सर्व जावो निरसोन, इहलोकी सौख्य देओन, परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर, याचे पावावया पैल तीर, त्वनाम तर चरणी साचार, प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा, कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना, न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण, द्यावे मज सुख साधन, अज्ञान तिमिर निरसोन, ज्ञानार्क हृदयी प्रकटो पै.
शांती मनी सदा वसो, वृथा अभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम, तुझे भजन उत्तम, तेने होवो हा सुगम, दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता, न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण, न्याय मार्गवलंबन, इतुके द्यावे वरदान, कृपा करुनी समर्था. असोनी या संसारात, प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ, तेने सुगम मज लागी. ऐशी प्रार्थना करिता, आनंद होय समर्था. संतोषोनी तत्वतः वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण, विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोष समया होता जाण, उपोषण सोडावे. तेने वाढेल बुद्धी, सत्य सत्य हे त्रिशुद्धी, अनुभवाची प्रसिद्धी करताती स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र, प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. ब्राह्मण क्षत्रियादिका लागोनी, मुख्य जप हा चहुवर्णी, स्त्रियांनीही निशिदिनी जप याचा करावा. प्रसंगी मानसपूजा करिता, तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता, सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती, हे नेने मी मंदमती, परी असता शुद्ध चित्ती, तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त, मिरवू नये लोकात, जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ, निष्फळ भक्ती तयाची. दंभे षोडशोपचारे पूजिता, परिप्रिय नव्हेची समर्था, भावे पत्र पुष्प अर्पिता, समाधान स्वामींचे.
जय जयाजी आनंदकंदा, जय जयाजी करुणा समुद्रा, विष्णू शंकराचिया छंदा, कृपा करोनी पुरवावे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत, सदा ऐकोत भाविक भक्त, चतुर्दशाध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.